आपण Sangola Politics हे यूट्यूब चॅनल जर पहिल्यांदा पाहत असाल तर नक्की सबस्क्राईब करा आणि तालुक्यातील प्रत्येक बातम्या, ताज्या घडामोडी काही क्षणात जाणून घ्या.
सांगोला तालुक्यात कालपासून पडत असलेल्या मुसळधार पावसामुळं अनेक नद्यांना मोठ्या प्रमाणात पाणी आलं आहे. अनेक नद्यांवरील पूल, ओढे, नाले सध्या दुथडी भरून वाहत आहेत. त्यामुळे त्या भागातील वाहतूक सध्या खोळंबल्याचं दिसून येत आहे. सांगोला तालुक्यातील महूद ते गारडी, सांगोला ते महूद, सांगोला ते धायटी, एखतपूर ते अचकदानी, जुजारपूर ते जुनोनी, कोळा ते पाचेगाव, जवळा ते डिकसळ, मेडसिंगी ते सांगोला, घेरडी ते पारे, जवळा ते वाकी, अकोला ते निजामपूर, वाकी शिवणे ते हलदहिवडी, जवळा ते सांगोला, जवळा ते घेरडी आणि घेरडी ते शिर्शी या रस्त्यांवरील ओढ्या नाल्यांवर तसेच पुलांवर मोठ्या प्रमाणात पाणी वाहताना दिसते. त्यामुळे पाणी कमी होत असताच या भागातील वाहतूक सुरळीत होते. मात्र पाणी वाढल्यानंतर दोन्ही बाजूची वाहने थांबल्यामुळे मोठ्या प्रमाणात ट्रॅफिक जाम झाल्याचंही दिसून येते. जवळा ते हातीद या रस्त्यावरील जवळा नजीकच्या रेल्वे पुलाखाली मोठ्या प्रमाणात पाणी साचल्यामुळं इथली वाहतूकसुद्धा सध्या खोळंबल्याचं दिसून येते. महूद ते गारडी हा मार्गही दुपारी बराच वेळ ठप्प होता. याशिवाय जवळा ते डिकसळ या मार्गावरील अनेक ओढ्यांना पाणी आल्यामुळं इथली वाहतूक बराच काळ विस्कळीत झाली होती. सांगोला तालुक्यात मोठ्या प्रमाणात पाऊस पडत असल्यामुळं ओढ्या नाल्यांना पाणी येते. त्यामुळे वाहतूक व्यवस्था सध्या खोळंबली आहे. अशा वाहत्या पाण्यातून धोकादायकरित्या प्रवास करणे टाळावं असं आवाहन सांगोल्याचे आमदार डॉक्टर बाबासाहेब देशमुख यांनी केले. याशिवाय प्रशासनाकडूनही धोकादायक प्रवास टाळावा असं आवाहन नागरिकांना करण्यात आले.
आपण Sangola Politics हे यूट्यूब चॅनल जर पहिल्यांदा पाहत असाल तर नक्की सबस्क्राईब करा आणि तालुक्यातील प्रत्येक बातम्या, ताज्या घडामोडी काही क्षणात जाणून घ्या.